भारतीय देवदूत कामगारांच्या न्याय हक्कांसाठी कुसगाव येथे भारतीय मजदूर संघाचा रस्त्यावर उतरून संघर्ष. नमस्कार, आपण पाहताय News Katta Express. पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावर अपघातग्रस्तांना तात्काळ मदत करून अनेकांचे प्राण वाचवणाऱ्या देवदूत कामगारांच्या न्याय मागण्यांकडे आर्यन पंप कंपनी प्रशासनाकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्याच्या निषेधार्थ कुसगाव येथे भारतीय मजदूर संघाच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करण्यात आले. या कामगारांकडून अत्यंत धोकादायक व जबाबदारीचे काम करून घेतले जात असतानाही त्यांना योग्य वेतन, सामाजिक सुरक्षा, विमा संरक्षण, सुरक्षितता साधने, कामाचे निश्चित तास व कायदेशीर हक्क मिळत नाहीत. या अन्यायकारक परिस्थितीविरोधात भारतीय मजदूर संघाने रस्त्यावर उतरून प्रशासनाचे लक्ष वेधले. या आंदोलनाचे नेतृत्व बाळासाहेब भुजबळ, संघटन सचिव, भारतीय मजदूर संघ, सचिन मेंगाळे, भारतीय मजदूर संघ उपाध्यक्ष, महाराष्ट्र अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघ, सागर पवार, सचिव, पुणे जिल्हा, उमेश विश्वास, बाळासाहेब पाटील यांनी केले. यावेळी उपस्थित नेत्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की देवदूत कामगारांच्या प्रश्नांवर तात्काळ ठोस निर्णय न झाल्यास आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येईल व ही लढाई राज्यस्तरावर नेली जाईल. भारतीय मजदूर संघाने कंपनी व्यवस्थापन व संबंधित यंत्रणांना आवाहन केले आहे की देवदूत कामगारांना वेतनवाढ, प्रलंबित प्रश्नांबाबत इत्यादी सर्व कायदेशीर लाभ व सामाजिक सुरक्षितता तात्काळ लागू करावी, अशी ठाम मागणी करण्यात आली.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? भारतीय मजदूर संघाचा, हम सब, हम सब, हम सब. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटी.
News Katta Express साठी उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे.